घ्यायचे आहेत, पण त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल म्हणजेच Mira's Voice हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, आज आपण या इथे जी काही आपली स्पर्धा रंगलेली असते आणि ही स्पर्धा रंगल्याच्या नंतर सर्वजण खूपच शॉकमध्ये गेलेले असतात. आता ही स्पर्धा इथे रंगल्याच्या नंतर सर्वांना एकच इथे प्रश्न पडलेला असतो आणि तो म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जानकी आणि ऋषिकेशला जिंकायचं असतं म्हणून ते प्रयत्न करत असतात. तर ऐश्वर्याचं तर अगोदरच ठरलेलं असतं की नाही मी जिंकणार आहे वगैरे, पण आता खरंच ती जिंकेल का हा सुद्धा एक पडलेला सर्वांना प्रश्न असतो. कारण आता इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने खूप काही कुरापती केलेल्या असतात. आदल्या रात्रीच ती इथे स्पर्धेच्या ठिकाणी आलेली असते आणि सहा नंबरचं जे जे काही सामान वगैरे आहे ते सहा नंबरचं सामान सगळं तिनं खराब केलेलं असतं. म्हणजेच की इथे आता तिनं जो काही त्यांना जो टेबल देणार असतात तो टेबलसुद्धा इथे आता तिनं खराब केलेला असतो आणि तो टेबलसुद्धा इथे तिनं खराब केल्याच्यानंतर मात्र आता इथे एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की जेव्हा इथे ती टेबल खराब करून जात असते तेव्हा इथे ऐश्वर्याच्या हाताला थोडंसं लागलेलं असतं आणि जखम झालेली असते आणि हाताला लागल्याच्यानंतर जखम झाल्याच्यानंतर आता इथे ती जखम जी आहे ती आपल्या जानकीने बघितलेली असते आणि तिनं ही सर्व काही जखम इथे बघितल्याच्या नंतर इथे तिने ही सर्व काही जखम पाहिल्याच्या नंतर तिला पूर्ण शंका येते की हा टेबल जो आहे तो तिनेच खराब केलेला आहे. कारण जानकी आता इथे स्पर्धा सुरू झाल्याच्यानंतर पहिली फेरी ही कुकिंगची असते. कुकिंगमध्ये काही पदार्थ इथे बनवायला दिलेले असतात. त्यांना सुरुवातीला काही सामान वगैरे त्या स्टोर रूममध्ये आणायला सांगितलेलं असतं आणि ते सामान तुम्हाला जो काही पदार्थ इथे बनवायचा आहे त्याचं तुम्हाला जे काही सामान लागणार आहे ते इथे तुम्ही सामान आणायचं आहे. ते सामान आणल्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने कशा पद्धतीने पदार्थ बनव बनवणार आहात त्यावरती बऱ्याच गोष्टी इथे डिपेंड असणार आहेत आणि सामानसुद्धा तुम्हाला व्यवस्थित वापरायचं आहे, जास्त वायाला घालवायचं नाही किंवा जास्त इथे तुम्ही जे काही सामान इथे वापरणार आहे ते जास्त इथे खराब होऊ द्यायचं नाही आहे. पदार्थसुद्धा व्यवस्थित झाला पाहिजे. बरेच ते रूल्स असतात आणि त्या रूल्स रूल्सनुसारच इथे त्यांना सर्व काही गोष्टी इथे करायच्या असतात. आता मात्र प्रेक्षकांनो, इकडे जेव्हा स्पर्धा सुरू झालेली असते तेव्हा इथे जानकीचा जो टेबल आहे तो व्यवस्थित नसतो, तो हलत असतो आणि तेव्हा जानकीला प्रश्न पडतो की हा टेबल इथे माझा का हलत आहे, नेमकं काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर हा टेबल जो आहे तो या पद्धतीने हलतोय तर मग मला आता इथे काय करावं ते कळत नाही असं इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली आता इथे जानकी आहे, जानकी एका गोष्टीचा विचार करते तेव्हा ऋषिकेश हे सर्व काही इथे पाहत असतो. आता ऋषिकेशने ह्या सर्व गोष्टी इथे पाहिल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये लगेचच विचार येतो की म्हणजे हे सर्व काही ऐश्वर्याने केलेलं आहे. तो धावतच इथे आता जी काही आपली ते जानकी आहे तिच्याकडे जातो आणि तिच्याकडे गेल्याच्यानंतर तो पाहतो तर इथे जो काही टेबल आहे तो तुटलेला आहे. तेव्हा इथे तो जजेसला जाऊन ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असतो की हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे, प्लीज तुम्ही इथे पाहू पाहू शकता का वगैरे वगैरे असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे जजेस बोलत असतात की खरं तर आता जजेस त्यांना हेल्प करत असतात, पण ऐश्वर्या आणि त्याचबरोबर इथे जो काही सारंग आहे ते बोलत असतात की नाही, ही चिटिंग आहे, कारण इथे जो काही ऋषिकेश आहे ऋषिकेशने इथे तो टेबल धरून ठेवलेला असतो आणि ऋषिकेशने तो टेबल इथे धरून ठेवल्याच्या नंतर मात्र ऋषिकेशने तो टेबल इथे धरून ठेवल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही ऋषिकेश आहे ऋषिकेशने हा टेबल धरून ठेवल्याच्या नंतर इथे सर्वजणच त्याला आरडाओरडा करत असतात की नाही तुम्ही असं नाही करू शकत वगैरे, आणि त्याचबरोबर इथे तुम्ही टेबल तो का धरून ठेवलेला आहे, कारण तुम्हाला ह्या गोष्टी इथे शोभत नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे दुसरा कच्चा आहे नको खाऊ, मग पिकलेला नाही तो कच्चा.
सगळे असेच आहेत.
आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांना पाहिल्याच्या नंतर मात्र आता सर्वांना खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. आणि तेव्हा जजेस साहेब ही चिटिंग आहे, हे असं नाही करू शकत वगैरे, तुम्ही असं त्यांना करू देऊ नका वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती लोकं बोलत असतात. आणि तेव्हा जजेस येऊन पाहतात तर खरंच हे सर्व काही या पद्धतीने झालेलं आहे. तेव्हा इथे जानकीला लगेचच इथे ऐश्वर्याची आठवण येते आणि ऐश्वर्याच्या हाताला सुद्धा इथे लागलेला आहे आणि ह्या टेबलवरती सुद्धा इथे रक्त आहे. आणि तेव्हा आता इथे जजेसच्या ह्याच्यानुसार जो काही ऋषिकेश आहे ऋषिकेशला इथे तो ती लोकं टेबल धरू देतात आणि म्हणत असतात की ठीक आहे, तुम्ही इथे हा जो टेबल आहे तो इथे तुम्ही धरू शकता असं म्हणूनच आता इथे ते टेबल धरायला सुद्धा इथे सांगण्याचं काम करत असतात. आता टेबल तर धरलेला असतो आणि तेव्हा इकडे खूप छान अशी स्पर्धा इथे रंगलेली असते. तर आता इथे ज्या पद्धतीने हे सर्व काही इथे होत असतं तेव्हा आता इथे जी काही आपली इकडे दुसऱ्या बाजूला इथे दुसऱ्या बाजूला जी काही इथे आपली सुमित्रा आहे ती आजीला बोलत असते, काय गं आई तू अजिबात चांगल्या पद्धतीने इथे वागत नाही आहेस आणि त्याचबरोबर इथे तू अशी कशी गं बोललीस, म्हणजेच माझ्या इथे जो काही सौमित्र आणि अवंतिका जे आहे त्यांना इथे तू भरभरून आशीर्वाद वगैरे अजिबातच दिला नाही आहेस, तू असं का वागलेली आहेस असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या या पद्धतीने इथे होता कामा नयेत वगैरे. आणि त्याचबरोबर आता इथे ज्या काही आजी आहेत, आजी मात्र इथे खूप चुकीचा इथे विचार करत असतात. त्या म्हणत असतात की का नको मी बोलू आणि का मी इथे ती बोलत असते की माझी ऐश्वर्या आणि त्याचबरोबर इथे आता जानकीचं इथे ही जानकी आणि ऋषिकेश ही स्पर्धा जिंकणार आहे. तेव्हा इथे ती बोलत असते तुला काहीच कसं वाटत नाही गं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोल बोलताना वगैरे, कारण ती तुझ्या तुझा मुलगा आहे आणि त्याचबरोबर इथे जो काही सारंग आणि त्याचबरोबर इथे आपली गुंडी हे जिंकणं किती महत्त्वाचं आहे ही गोष्ट मात्र इथे तुला कळत नाही का, असं इथे त्या बोलत असतात. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही आपली सुमित्रा आहे तिला मात्र इथे हिच्या आजीच्या बोलण्याचं खूपच आश्चर्य वाटत असतं. तिने कधी असा विचारसुद्धा केला नसतो की जी काही आजी आहे ती या पद्धतीने कधी बोलेल आणि कधी काही करेल वगैरे, ह्या सर्व गोष्टी अजिबातच तिला इथे वाटत नसतात. पण तरीसुद्धा ही ह्या पद्धतीने सर्व काही गोष्टी इथे बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे होतात आणि ह्या सर्व गोष्टी इथे झाल्याच्या नंतर सुद्धा आता एक महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की कशा पद्धतीने आता इथे हे सर्व काही लोक जे आहेत ते या पद्धतीने सर्व गोष्टी इथे करत असतात. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला छान असे पदार्थ बनवून झालेले असतात आणि छान असे पदार्थ इथे बनवून झाल्याच्यानंतर इथे जी काही आपली इथे ऐश्वर्या आहे तिचा पदार्थ टेस्ट करण्यात येतो आणि ऐश्वर्याचा पदार्थ इथे टेस्ट करण्यात आल्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते आणि ती म्हणजेच की तिचा पदार्थ तो जो आहे तो अजिबातच इथे चांगला बनलेला नसतो. त्या मसाल्याचा खूप सारा इथे वास येत असतो. मसाल्याचा खूप सारा इथे वास येत असताना मात्र आता इथे जी काही आपली इथे आता ऐश्वर्या आहे ती तर अगोदर उड्या मारत असते की मी जिंकणार आहे वगैरे वगैरे, मीच हे करणार आहे. तेव्हा इथे जजेस बोलत असतात की हो सर्व काही ते ठीक आहे, पण एकदा कळू तरी द्या, हाच रिझल्ट तरी जो काय आहे तो इथे लागू तरी द्या, असं इथे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप छान आणि त्याहून तो तेवढाच इंटरेस्टिंग आणि रंजक असा होणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की इथे मात्र जी काही जानकी आणि त्याचबरोबर जो काही ऋषिकेश आहे इथे एक विचार करत असतात की आता माझ्या हाताला तर ह्या सर्व काही इथे लागलेलं आहे आणि त्याचबरोबर जर आता इथे जी काही ऐश्वर्या वगैरे आहे तिला जर ह्या गोष्टी इथे कळल्या किंवा आता सारंग बोलत असतो काही जरी झालं तरी दादाचा वीक पॉईंट काय आहे हे मला इथे शोधलं पाहिजे आणि दादाच्या वीक पॉईंटनुसारच मला इथे काम केलं पाहिजे आणि त्याचबरोबर म मी काहीही करून इथे एक गोष्ट इथे केली पाहिजे आणि ती म्हणजेच की जो काही दादा आहे त्याला मात्र इथे हरवलंच पाहिजे. उद्या बघा मी आता काय करतो आणि कशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे करतो असे इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice YouTube channel subscribe करून पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे छान छान अपडेट्स. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.